हॅलो फ्रेंड्स, Marathi Swad Gharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत हिरव्या वाटणाचं बोंबलाचं कालवण. चला तर जाणून घेऊया कसं बनवायचं. पाहूया साहित्य.
इथे मी 20 ते 22 बोंबील घेतलेले आहेत. हे बारीक घेतलेले आहेत. मला ह्या सारासाठी बारीकच बोंबील हवे होते. इथे मी 1 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे खोवून, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, 2 मोठे चमचे तेल, 5 ते 6 लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, 6 मिरच्या, थोडंसं आलं आणि 5 ते 6 कोकमं. आपण वाटण वाटून घेऊया. ओलं खोबरं, मिरच्या, आलं, लसूण आणि कोथिंबीर. आपण वाटताना अगदी थोडं पाणी घालायचं आहे. आपल्याला हे वाटण जाडसर घ्यायचं आहे. आपलं हे वाटण आता तयार आहे. आता आपण बनवायला घेऊया. ज्या भांड्यात मला बनवायचं आहे ती मी कढई घेतलेली आहे. सर्वप्रथम मी हे स्वच्छ धुतलेले बोंबील, याला मीठ लावलेलं आहे, हे या भांड्यामध्ये काढून घेते. आता आपण हे बोंबील काढून घेतलेले आहेत. मी ह्याच भांड्यात बनवणार आहे म्हणून मी ह्याच्यामध्ये काढले आहेत. हे हळद घालून घेऊया. मी आधी मीठ लावून घेतलेलं त्यामुळे मी जास्त मीठ घालत नाही आहे. आता वाटणापुरतं अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे. आणि आपलं हे जे वाटण आहे ते ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. कोकम. आता आपण हे चांगले एकजीव करून घेऊया. आणि हे 2 चमचे तेल घालून घेते. बस चांगलं हे वाटण लावून घ्यायचं आणि हे सेट करून घ्यायचे. म्हणजे ह्या भांड्यामध्ये जे वाटण आहे त्यामध्ये अगदी मी किंचित असं पाणी घालणार आहे आणि ते घालून घेणार आहे. मिक्सरमध्ये जे वाटण होतं त्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी हे थोडंसं पाणी घातलेलं आहे. अगदी थोडं पाणी घालायचं, कारण का जास्त पाणी घातलं तर आपले बोंबील विरघळण्याची शक्यता असते. आता आपण हे गॅसवर ठेवून घेऊया. का बोंबलाला पाणी सुटतं त्यामुळे त्याच्यातच ते शिजतं, त्यामुळे जास्त पाणी घालायचं नाही.
आता मी हे मीडियम आचेवर ठेवलेलं आहे. अगदी 10 मिनिटामध्ये आपले हे बोंबील शिजून होतात. 10 मिनिटं झाली आहेत, आपण पाहूया. आपले हे बोंबील आपले झालेलं आहे. आपण बघूया, आपल्या इथे बोंबील हा शिजलेला पण आहे आणि आपले हे हिरव्या वाटणाचं बोंबलाचं कालवण रेडी आहे.
मंडळीनो, तुम्हीही करून पहा आणि कसं होतं आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. तसंच आमचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.